प्रकाश तेली, राहणार सोनाळे. रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट करून मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट करून मंगळसूत्रासाठी. सोनं आणि चांदी कुलल तुझी काया, तुझ्या घट्टासाठी रुक्मिणी संसार जाईल वाया. हो रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट करून मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट करून मंगळसूत्रासाठी. कपाळाच कुंकू शोभतो हादनी, तुझ्या दर्शनाला आले भक्त कोटी कोटी, तुझ्या ग दर्शनाला आले भक्त कोटी कोटी. ओ रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट करून मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट करून मंगळसूत्रासाठी. कपाळात सूर्य आणि चंद्र तुझंच दोन्ही डोळे, तुझ्याच गळ्यात गाई गोर रूप तुझे भोळे. ओ रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट करून मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट करून मंगळसूत्रासाठी. मातेच्या ग चरणी अर्पण केली काया, तुझ्याच दर्शनाला आलो देव पंढरी रा. हो रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट करून मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट करून मंगळसूत्रासाठी.